मित्रांनो, आज आपण एक कुंभार आणि त्याच्या मुलाची गोष्ट ऐकणार आहोत. एका गावात एक कुंभार आणि त्याचा मुलगा राहत होता. त्यांच्याकडे एक गाढव होते. एकदा ते आपल्या गाढवाला घेऊन बाजाराला जात होते. गाढव पुढे चालत होते आणि त्याच्या मागे बाप लेक चालले होते. उन्हाळ्याचे दिवस असल्याने पायाला चटके बसत होते. एवढ्यात समोरून काही लोक चालत येताना दिसले. ते कुंभार आणि त्याच्या मुलाकडे पाहून म्हणाले, काय फायदा गाढव असून, मुलाला एवढ्या उन्हात चालतच घेऊन जातोय हा कुंभार. कुंभाराने ते ऐकले आणि मुलाला गाढवावर बसवले. थोडे अंतर चालून गेल्यावर काही लोक पारावर बसलेले दिसले. कुंभार तेथून जाऊ लागताच त्यातील एक जण ओरडला, काय दिवस आले आहेत, मुलगा मजेत गाढवावर बसला आहे आणि म्हातारा बाप रस्त्याने चालतोय. मुलगा पटकन खाली उतरला. त्याला खूप वाईट वाटले. त्याने आपल्या बाबांना गाढवावर बसायला सांगितले. थोड्याच अंतरावर पुन्हा काही लोक भेटले. त्यांनी कुंभाराला जोराने ओरडून म्हटले, अरे काही लाज आहे की नाही? मुलगा पायी चालतोय आणि तू आरामात गाढवावर बसून जातोय. कुंभार मुलाला म्हणाला, बाळ तू पण ये, गाढवावर आपण दोघेही बसू. त्याप्रमाणे दोघेही गाढवावर बसून पुढे जाऊ लागले. पुढे जात असताना अजून एक माणूस त्यांना भेटला. त्याने कुंभाराला थांबवले आणि त्याच्या अंगावर खेकसला, तुम्ही मुक्या जनावरांची काळजी कधी घेणार? दोघे दोघे त्याच्या पाठीवर बसून त्या गाढवाचा जीव घेणार का? कुंभाराला वाटले आपलेच चुकले. ते दोघेही गाढवावरून उतरले आणि दोघांनी त्या गाढवालाच आपल्या खांद्यावर घेतले. आजूबाजूचे लोक त्यांच्याकडे बघून फिदी फिदी हसत होते आणि माणूस कोण आणि गाढव कोण कसं ओळखायचं असेही म्हणत होते. शेवटी कुंभाराने गाढवाला खाली उतरवलेच आणि तो त्याच्या मागे मुलासह चालू लागला. यापुढे लोक काय म्हणतात हे ऐकून घेतले तरी वागताना मात्र आपल्याला काय वाटते त्याचप्रमाणे आचरण करण्याचा निर्धार करून तो पुढच्या प्रवासाला लागला. तर मित्रांनो, आपण या गोष्टीतनं काय शिकलो? तर ऐकावे जनाचे पण करावे मात्र मनाला जे योग्य वाटेल तेच. मग कशी वाटली आजची गोष्ट? गोष्ट आवडली तर तुमचा अभिप्राय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.